नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंतप्रधान आवास योजनेविषयी एक मोठी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत PMAY म्हणजेच पुणे विभागात 2025-26साठी 2,12,000 घरे गरीब लाभार्थ्यांना वाटप करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता, पुणे विभागात मिळणार 2,12,000 घरे. तर यामध्ये पंतप्रधान आवास योजना याविषयी थोडक्यात अशी इथे माहिती तुम्ही पाहू शकता. तर पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत PMAY Pune विभागात 2025-26साठी 2,12,000 घरे गरीब लाभार्थ्यांना वाटप करण्यात येणार आहेत. सपाट भागांसाठी प्रति युनिट 1,20,000 आर्थिक मदत आणि डोंगराळ भाग, कठीण भागासाठी प्रति युनिट 1,30,000 अशी आर्थिक मदत दिली जाणार आहे. इच्छुक लाभार्थी कायमस्वरूपी घरे बांधण्यासाठी 3%च्या कमी व्याजदराने 70,000पर्यंत संस्थात्मक वित्त कर्ज मिळवू शकतात. अनुदानासाठी पात्र असलेली कमाल मूळ रक्कम 2 लाख इतकी आहे. तसेच PMAY या योजनेचे उद्दिष्ट ग्रामीण भागातील सर्व बेघर कुटुंबांना आणि अस्थिर आणि जीर्ण घरामध्ये राहणाऱ्या मूलभूत सुविधांसह पक्के घर उपलब्ध करून देणे आहे. त्याचे तात्काळ उद्दिष्ट ग्रामीण भागातील 1 कोटी कुटुंबांना समाविष्ट करणे आहे, जे बेघर आहेत किंवा अस्थिर जीर्ण घरांमध्ये राहतात आणि स्थानिक साहित्य, डिझाईन आणि प्रशिक्षित गवंडी वापरून लाभार्थ्यांकडून उच्च दर्जाची घरे बांधण्याचा उद्देश असतो. 1 एप्रिल 2016 रोजी सुरू झालेली प्रधानमंत्री आवास योजना ही भारत सरकारच्या ग्रामीण विकास मंत्रालयामार्फत राबविली जाणारा एक प्रमुख उपक्रम आहे, जी गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाने राबविली आहे. या योजनेचा उद्देश सर्व बेघर कुटुंबांना आणि कच्च्या आणि मोडकळीस आलेल्या घरात राहणाऱ्या मूलभूत सुविधांसह एक पक्के घर प्रदान करणार आहे. तर यामध्ये मित्रांनो, जिल्ह्यावाईज काही इथं माहिती आहे घरांची, की यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती घरे आहेत. तर यामध्ये कोल्हापूरमध्ये आहेत मित्रांनो 41,585, तर पुण्यामध्ये आहेत मित्रांनो 35,876, तर सांगलीसाठी आहे 31,496, तसेच सातारा 40,781, सोलापूर 63,214, तसेच पुणे विभागात सर्वात जास्त म्हणजे 2,12,943. तर यामध्ये योजनेचे कोणकोणते फायदे आहेत याविषयी थोडीशी माहिती इथे पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो, सपाट भागांसाठी प्रति युनिट 1,20,000 आर्थिक सहाय्य, डोंगराळ भाग कठीण भागांसाठी प्रति युनिट 1,30,000 आर्थिक सहाय्य. इच्छुक लाभार्थी कायमस्वरूपी घरे बांधण्यासाठी 3%च्या कमी व्याजदराने कर्ज घेऊ शकतात. तसेच 70,000पर्यंतचे संस्थात्मक वित्त कर्ज मिळू शकते. अनुदानासाठी पात्र असलेली कमाल मूळ रक्कम 2 लाख आहे. घराचा किमान आकार 25 चौरस मीटर असावा, ज्यामध्ये स्वच्छ अन्न शिजवण्यासाठी समर्पित क्षेत्राचा समावेश असेल. इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे थेट बँक खात्यामध्ये किंवा पोस्ट ऑफिस खात्यामध्ये पैसे दिले जातात. तसेच PMAY योजना ग्रामीण भागातील घरांच्या कमतरतेवर लक्ष केंद्रित करणे आणि ग्रामीण भारतातील घरांच्या कमतरतेवर लक्ष केंद्रित करते, जे सर्वांसाठी घरे अभियानात महत्त्वपूर्ण योगदान देते. PMAY अंतर्गत घरांचा किमान आकार 25 चौरस मीटर आहे. सामाजिक, आर्थिक आणि जात जनगणना SECC निकषाचा वापर करून लाभार्थ्यांची ओळख पटवली जाते. ग्रामसभाद्वारे पडताळणी केली जाते. ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या लिंक्ड खात्यात, पोस्ट ऑफिस खात्यात हस्तांतरित केली जाते. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही पंतप्रधान आवास योजना जी आहे ते पुणे विभागामध्ये मिळणार आहेत गरीब लाभार्थ्यांना 2,12,000 घरे. तर मित्रांनो, पंतप्रधान आवास योजनेविषयी एक मोठी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.